भुसावळ नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी भाजपा शिवसेना युतीच्या उमेदवार म्हणून रजनी संजय सावकारे यांनी चौदा नोव्हेंबर रोजी नामनिर्देशनपत्र दाखल केले आहे. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना रजनी सावकारे म्हणाल्या की, मी युतीचा उमेदवार म्हणून नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे आणि पालकमंत्री गुलाबराव पाटील हे जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील, असे त्यांनी यावेळी म्हटले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ. ना की अपक्ष?
मी युतीचे उमेदवार म्हणून अ, इथे नामांकन अर्ज दाखल केलेला आहे आणि पक्ष जो निर्णय घेईल युतीचे अ, आपले सावकारे साहेब आणि आपले अ, गुलाबराव पाटील साहेब या दोघांच्या मर्जीने जे निर्णय घेतला जाईल तो मला मान्य राहील. मी माझा अर्ज इथे सादर केलेला आहे नगराध्यक्ष या पदासाठी.
युती न झाल्यास?
युती झाली आहे, झाली आहे आता.